सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार, जय शिवराय मंडळी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगडच्या भूमीमध्ये आणि या रायगडच्या भूमीमध्ये सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं माझं एक छोटंसं गाव वाकी खुर्द. या वाकी खुर्द गावातून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondhalkar Vlogs. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळी आणि धुळीवंदनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मंडळी, मी आता आलेलो आहे माझ्या गावी, कोकणातल्या गावी. आणि गावाला यायचं कारण ते तर तुम्हाला माहितीच आहे, आज असलेला होळीचा सण. आणि होळीचा सण तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की कोकणामध्ये खूप मोठा सण मानला जातो. तर त्यानिमित्ताने मी आलेलो आहे माझ्या कोकणातल्या गावी आणि ते पण होळीच्या सणासाठी. आणि मंडळी, मागच्या हप्त्यामध्ये मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता माझ्या गावच्या अंतर्गत रस्त्याच्या भूमिपूजनाचा. सो तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर या त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. तर त्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की माझा येणारा नेक्स्ट व्हिडिओ माझ्या गावच्या होळीचा असणार आहे. मी तुम्हाला दाखवतो माझ्या गावची होळी कशी असते, कोकणातली होळी, कोकणातला शिमगा कसा असतो ते मी दाखवतो बोललो होतो. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत माझ्या गावची होळी आणि होळीचा सण म्हणजे शिमगा, ज्याला कोकणाच्या भाषेमध्ये शिमगा असं बोललं जातं. तर दाखवतो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्याआधी तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया, जे काही प्रतिक्रिया असतील ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, मैं आता हमारे गांव को आ गया है और मैं तुमको दाखवता है हमारे गांव का होली. तो कुठे भी जाने का नहीं, पूरा वीडियो सगळा बघने का और फिर मेरे को कमेंट्स करके नक्की सांगने का ये वीडियो तुमको कैसा लगा. वो फिर चल तो मैं वीडियो चालू करता है, तुम बघने का नक्की और स्किप नहीं करने का, फॉरवर्ड करके नहीं बघने का. आपको मैं पूरा दाखवता है हमारा गांव का होली कैसा रहता है. ये देखो, ये हमारा पहला होली था और अभी इधर का उधर शिफ्ट किया है. चलो फिर दाखवता है.
मंडळी, आम्ही आता रानामध्ये लाकडं जमा करण्यासाठी आलेलो आहे आणि माझ्या पुढे तुम्ही बघू शकता, बघा, माझ्या गावातली जी लोकं आहेत ती पुढे आता चाललेली आहेत सगळे लाकडं जमा करायला. आणि हे आमचं गावदेवीचं मंदिर जे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, हे पाच गावां मिळून एक गावदेवी मंदिर आहे. होळीची लाकडं गोळा करतोय, या चल ठीक आहे, बंद कर आता.
तर मंडळी, ही आहे आमच्या गावची होळी. याच ठिकाणी आमच्या गावची मोठी जी होळी आहे ती इथे लावणार आहे. आणि तुम्ही बघताय गावातल्या लोकांनी खूप सारी लाकडं आता जमा केलेले आहेत होळीसाठी, होळी रचण्यासाठी. सो आता आम्हाला गवत आणायला जायचं आहे.
तर मंडळी, आता आपण निघालो आहे गवत आणायला. आता रात्र असल्यामुळे अगोदरच गवत होळी जाळण्यासाठी जे पाळापाचोळा लागतो, गवत लागतं, तर ते गवत आता आपण घेऊन यायला चाललो आहे. आणि तुम्ही बघू शकता गवत आणायला जाताना कोकणातलं जे बेडा म्हणतात त्याला बेडा बेडा, तर ते बेडं तुम्हाला दाखवतो. हे असं असतं, हे बघा, या बेड्यामधून असा पाय टाकून डायरेक्ट जायचं आतमध्ये. इकडे तुम्ही बघू शकता काजूची झाडं, सगळीकडे तुम्हाला काजूची झाडंच पाहायला मिळतील. आता नवीनच लावलेली आहेत ती काजूची झाडं, अजून त्यांना काही काजू वगैरे आलेले नाही आहेत. सर तुम्हाला दाखवतो अजून बरंच काहीतरी आहे, चला. हे बघा, इथे तुम्हाला काजू दिसतात, हे राहिले काजू. यायचंय काजू खायला? हे बघा कोकणातच.
बारीक आहेत पण काय बिया गेल्या गळून. त्याला पोषण नाही नीट, पोषण नीट नाही.
मंडळी, हा आहे कोकणचा मेवा, तुम्ही बघू शकताय काजू आहेत. आता याचे काजूच्या या बिया पहिला कोणीतरी काढल्यात की गळून पडल्यात माहिती नाही. हे बघा, हे आता अशा प्रकारे हे कवळे काजू असतात आणि ह्या बिया, आणि त्यानंतर हे पिकल्यानंतर हे असे लाल लाल होतात. इकडे बघू शकता तुम्ही सगळीकडे ही काजूचीच झाड आहेत.
मंडळी, पूर्वी होळीला होळीला आल्याच्या नंतर गावची हीच खरी मजा असते. पूर्वीच्या टायमाला आम्ही जेव्हा शाळेत होतो तर त्यावेळेस आम्ही जेव्हा शाळेत होतो त्यावेळेस आम्ही काय करायचो, रात्रीचे हे असे गवताचे पुंजी किंवा गवताची मोळी आणि जे कवळे म्हणतात, म्हणजे झाडांनी तुटलेल्या फांदीचा जो एक बंच असा गट्टा तयार केलेला असतो, तर तो गट्टा म्हणजे कौलं म्हणतात आमच्याकडे, तर ती कौलं आणि गवताच्या मोळ्या रात्रीचा चोरायला जायचो. मंडळी, आता गवताची मोळी घेतलेली आहे आणि एक अजून तिकडे खाली बांधतात मोळी, ते बघा. आणि आता हे गवत घेऊन आम्ही जाणार होळीच्या डांगावरती, म्हणजे जिथे होळीचा बांध आहे, जिथे होळी पेटवली जाणार आहे त्या ठिकाणी आम्ही आता जाणार आहे.
ते बघा समोर तुम्हाला दिसत आहेत काही लोक ते कौलांची ओझे घेऊन येत आहेत आणि आम्ही गवताची मोळ्या घेऊन जातोय होळी होळीसाठी, होळी जाळण्यासाठी. कारण रात्रीचा अंधार होता म्हणून लवकरच हे सगळं घेऊन आलं. आणि ही आहे आमची जुनी होळी.
मंडळी, याच्या आधीची जी होळी झाली ते जे मागे तुम्हाला दाखवलं गावदेवीचं मंदिर, त्या मंदिराच्या समोर झाली. आणि आत्ता सध्या तिथे आता आंब्याची झाडं वगैरे मोठी असल्यामुळे तिथे वनवा लागण्याची खूप शक्यता आहे आणि त्या निमित्ताने आता आमची होळीची जागा जी आहे ही नवीन आहे. या वर्षापासून इथे होळी लावली जाते आणि आता इथून पुढे याच ठिकाणी होळी लावली जाईल. तुम्हाला दाखवतो, हे बघा, इथे आता सगळी लाकडं जे आहेत होळीसाठी लागणारे हे पूर्ण गावाकडनं गोळा करून ठेवलेत, गावातल्या लोकांनी गोळा केलेत आणि इथे होळीसाठी छोटासा खड्डा खोदलेला आहे. ही जी आहे ही छोटी होळी असते. या मोठ्या होळीच्या आधी नऊ दिवस या हो या ठिकाणी होळी लावली जाते आणि मग शेवटी हा नवा छोटा मोठा सगळ्यात मोठा हा होम असतो.
येऊ काय आणि तिथं जरा.
सगळ्यात मोठा हा होम असतो. या ठिकाणी आता ही सगळी जी लाकडं आहेत ती एकत्र गोळा करणार आणि इथे असा मोठा होम तयार करणार आणि संध्याकाळी बाराच्या दरम्यान इथे हा होम लावला जातो. सो भेटूयात थोड्या वेळाने. मंडळी, संध्याकाळची सोय बघा, इथे लाईट लावली जाते कारण संध्याकाळी या ठिकाणी खूप अंधार होईल म्हणून आधीच या ठिकाणी लाईट लावायचं. हे आहे आमच्या गावचं अष्टविनायक मंदिर, तुम्ही पाहू शकता.
आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे माझं छोटंसं गाव. त्या गावाला दोन्ही साईडून डोंगर आहेत आणि या डोंगराच्या मधोमध बरोबर हे माझं वाकी खुर्द गाव.
तर मंडळी, आम्ही आता आमच्या गावदेवीच्या मंदिराच्या समोरची पहिली होळी लावतोय. आमच्याकडे प्रथा आहे, पहिली होळी आमच्या गावदेवीची लावली जाते आणि त्यानंतर मोठा होम जो मोठी मोठी होळी असते ती लावली जाते. गावदेवीची होळी लावून झाल्याच्या नंतर आम्ही आता आलोय मोठ्या होळीच्या इथे आणि या ठिकाणी होळी रचायच्या आधी पहिली त्याची पूजा केली जाते. त्यानंतर तिथे डाम पूजला जातो आणि त्या डामाची पूजा झाल्याच्या नंतर मग सगळे गावकरी मिळून आपली होळी रचायला सुरुवात करतात.
समोर मग हा अशी इथं बघ.
हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे एक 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 लाकडं समोर अशी उभी करून ती होळी रचली जाते. हे बघा, हे आपल्या आता होळी रचायचं काम जवळपास पूर्ण होत आलेलंच आहे. अजून थोडेसे लाकडं वगैरे लावून ही होळी रचून ठेवणार आणि त्यानंतर जेवण करायला जातील आणि जेवण करून आल्याच्या नंतर मग होळी बाराच्या दरम्यान आपण होळी लावणारच.
तर मंडळी आता होळी रचलेली आहे आणि होळी रचून झाली आहे. फक्त आता ती जे गवत लावायचं बाकी आहे. आता आम्ही सगळेजण गावातले लंच म्हणजे जेवण करण्यासाठी घरी चालले आणि मग त्याच्यानंतर जेवण करून आल्याच्या नंतर या होळीला कवळं वगैरे लावणार, त्यानंतर गवत लावणार आणि बारा वाजताचा टाईम झाला त्यानंतर होळी आपली पेटवणार आहे. तर मग भेटूयात थोड्या वेळाने. जेवण येतो तोपर्यंत आता भूक लागली. येस.
तर मंडळी, मगाशी आपण पाहिलं होतं की होळीला होळीची लाकडं वगैरे रचली होती. आता आपण त्याला गवत वगैरे लावलेलं आहे आणि ती, अ, पेटवायच्या आधी आपल्या कोकणामध्ये एक परंपरा आहे फाग बोलण्याची, म्हणजे होळीचं गाणं बोलण्याची. तर तो होळीचा फाग आता तुम्ही ब-, ऐकू शकता.
हा म्हणा तुम्ही.
ओले ओले घातला खांब, ओले ओले घातला खांब, ओले ओले घातला खांब, इथं होता रट्टे राम, इथं होता रट्टे राम, रट्टे रामान केली होळी, रट्टे रट्टे रामान केली होळी,
रट्टे रामन केली होळी,
सीता जानकी खेळून गेली,
सीता जानकी खेळून गेली,
सीता जानकी खेळून गेली,
सीता जानकी खेळून गेली.
ओले ओले घातला खांब,
होले होले घातला खांब,
ओले ओले घातला खांब,
होले होले घातला खांब,
तिथं होता रट्टे राम,
तिथे होता रट्टे राम,
तिथं होता रट्टे राम,
तिथे होता रट्टे राम,
रट्टे रामान केली होळी,
रट्टे रामन केली होळी,
रट्टे रामान केली होळी,
रट्टे रामन केली होळी,
सीता जानकी खेळून गेली,
सीता जानकी खेळून गेली.
मंडळी, अशा प्रकारे आपली होळी पेटवलेली आहे. तुम्ही याच्या आधी पाहि ऐकला तो फाग म्हणजे होळीचं गाणं आणि त्यानंतर पूजा करून होळी पेटवली जाते. अशा प्रकारे ही माझ्या गावची होळी तुम्ही बघताय या व्हिडिओमध्ये. मंडळी, यानंतर देखील अजून खूप सारी मजा आहे, पण हा व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे आपण या व्हिडिओचे दोन पार्ट करणार आहोत. सो तुम्हाला उद्या अजून याच्या पुढचा पार्ट पाहायला मिळणार आहे, जो की खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग स्किप न करता तो दुसरा पार्ट पण नक्की बघा.
तर मंडळी, आता आपली होळी वगैरे लागलेली आहे आणि आता वाजलेत पावणे एक, रात्रीचं पावणे एक वाजलं आहे. आम्ही आता होळी लावली आणि होळी लावून आता आम्ही निघालो घरी झोपण्यासाठी. आता उद्या अजून परत मजा आहे, तुम्हाला दाखवतो, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे अजून गावची जी मजा आहे ती तुम्हाला कळेल. सो आता तोपर्यंत गुड नाईट, भेटूयात उद्या सकाळी. उद्या सकाळी परत तुम्हाला आमच्याकडे धूळ कशी वाहतात आणि त्यानंतर एक मोठा गोल असा दगड असतो, गोट्या दगड असतो, तो उचलायचा असतो आणि खांद्यावरून फिरून असं टाकायचा असतो, हे सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. सो आता मी थोडा वेळ थांबतो, भेटूयात परत उद्या सकाळी. तोपर्यंत बाय बाय.